नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना ह्यामध्ये आज आपण पाहणार आहोत अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांच्या गोष्टी. गोष्ट दुसरी, स्वामी चोळप्पांच्या घरी. स्वामी 3 दिवस उपाशी आहेत हे रिसालदाराच्या लक्षात आल्यावर तो स्वामींना बुधवार पेठेतल्या चोळप्पाच्या घरी घेऊन गेला. चोळप्पाला पाहिल्यावर स्वामीच्या चेहऱ्यावर हास्य आले. स्वामींनी चोळप्पाला प्रश्न विचारला, चोळ्या, तू सुखरूप आहेस ना? तू आमच्या पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ, आम्हाला ओळखले नाहीस काय? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळप्पाला पूर्वस्मरण होते आणि तो स्वामींना साष्टांग नमस्कार घालतो. चोळप्पाने येसुबाईला म्हणजेच आपल्या पत्नीला स्वयंपाक करायला सांगितलं. चोळप्पाने स्वामींना भरपूर खाऊ घातले आणि त्यानंतर स्वामी चोळप्पाकडे राहू लागले. स्वामी चोळप्पाकडे राहायला लागल्यावर चोळप्पाला धन्यता वाटू लागली. पण चोळप्पाची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई ह्या दोघी सोवळे ओवळे पाळणाऱ्या असल्यामुळे त्या थोडी धुसफूस करू लागल्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ असल्यामुळे त्याची स्वामीवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्यांच्या मंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याबद्दल काहीही वाटले नाही. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण असल्यामुळे घरातली भांडी विकून चरितार्थ चालविण्याची वेळ आली. पण त्यांनी स्वामींच्या सेवेत जराही खंड पडू दिला नाही. ते सतत स्वामींच्या सेवेत असायचा. अशाच एका दिवशी येसुबाई आणि राधाबाई ह्या दोघी स्वस्थ बसलेल्या होत्या. त्या दोघींना असे स्वस्थ बसलेले बघून स्वामींनी त्यांना विचारले, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही? तेव्हा येसुबाई स्वामींना उत्तर देत विचारतात, स्वामी, घरात जळणं आणि सामुग्री यातलं काहीच नाही, मग स्वयंपाक कशाचा करू? हे ऐकल्यावर स्वामी बोलले, आधी स्वयंपाक घरात जा आणि अन्नाने भरलेले पात्र घेऊन ये. ते ऐकून येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. येसुबाई आणि राधाबाई स्वयंपाकघरात पोचल्यावर त्या दोघींनी पाहिले की सर्व पात्र सामुग्री अन्नाने भरलेले आहेत. हे बघून त्या दोघी अगदी थक्क झाल्या. पण काही वेळाने त्या दोघींचे आनंदाने डोळे पाणावले आणि त्या दोघींनी स्वामींना खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोटात मालोजीराजे यांचे राज्य होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची हकीकत सांगितली. शिवाय स्वामींचा मुक्काम चोळप्पाच्या घरी असून तेथे लोकांची दर्शनासाठी गर्दी होते आणि चोळप्पाची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे स्वामींच्या वास्तव्याच्या निमित्ताने काही मदत करता आली तर पाहावे अशी सुचवले. हे ऐकल्यावर राजाने सरकारी दरबारातून श्री स्वामींसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. तरी ते सर्व लोकांना खात्री झाली की श्री स्वामी हे दत्ताचे अवतार आहेत. लोक आता गाणगापुराला न जाता अक्कलकोटला चोळप्पाच्या घरी स्वामीच्या दर्शनाला येऊ लागले. चोळप्पा तर सावलीप्रमाणे स्वामीसोबत असायचा. त्यामुळे एकदा स्वामींनी अनेक मंडळींना बरोबर घेऊन हिंडावयास गेले. बरेच अंतर चालल्यावर ते एका निवडुंगाच्या रानापाशी पोहोचले. निवडुंगाच्या रानापाशी पोहोचल्यावर सर्व दूर काटे पसरले होते. तेव्हा स्वामी सगळ्यांना उद्देशून बोलले, आता आपल्याला यावरूनच पुढे जायचे आहे. हे ऐकून सर्वजण भयभीत झाले आणि कोणाच्याही तोंडातून एक शब्द बाहेर पडला नाही. कोणाचीही स्वामीसोबत जाण्याची हिंमत होईना. पण तेव्हा एकटा चोळप्पा स्वामीबरोबर चालत गेला. दोघेही अनवाणी काट्यावरून चालत होते, पण दोघांच्याही पायाला काट्याचा स्पर्श झाला नाही. हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. पण तेव्हा स्वामींना चोळप्पाच्या भक्तीची खात्री पटली. शिवाय चोळप्पाची निर्भयता बघून स्वामींनी त्याची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची असूया वाटू लागली. स्वामी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी ते ओळखले. धन्यवाद.